नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून अत्यंत दुःखद बातमी, राज्यावर शोककळा. जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. महाराष्ट्र राज्यातून अत्यंत दुःखद बातमी, भाजपच्या या माजी मंत्र्यांचे अचानक निधन, भाजपावर दुःखाचा डोंगर. भाजपचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री दत्ता राणे यांचे दीर्घ आजाराने निधन झाले आहे. मित्रांनो, आपण देखील कमेंटमध्ये त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करू शकता. ते राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री होते. महाराष्ट्रात पक्ष संघटन मजबूत करण्यासाठी त्यांचे मोठे योगदान होते. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे व राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांनी त्यांच्या निधनावर दुःख व्यक्त करत त्यांना श्रद्धांजली अर्पित केली आहे. शांत संयमी व्यक्तिमत्वाची आणि प्रशासनातील कामगिरीची आठवण कायम राहील असे त्यांनी त्यांनी म्हटले आहे. मित्रांनो, आपण देखील कमेंटमध्ये त्यांना श्रद्धांजली अर्पित करू शकता. जय महाराष्ट्र.